आमचे सहकारी व मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष, श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. सन्मती सहकारी बँकेचा आर्थिक वर्षात एकूण व्यवसाय 540 कोटी 93 लाख इतका झाला असून 2023-24 या आर्थिक वर्षात 4 कोटी 37 लाख इतका ढोबळ नफा झाला आहे. सन 2024-25 या आर्थिक सालात बँकेने 400 कोटी ठेवीचे उद्दिष्ट ठेवले असल्याची माहिती बँकेचे चेअरमन सुनील पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, चालू आर्थिक वर्षात भागभांडवल 8 कोटी 93 लाख जमा असून बँकेकडे 306 कोटी 60 लाखाच्या ठेवी जमा झाल्या आहेत, तर 231 कोटी 33 लाख इतके कर्ज वाटप केले आहे. बँकेने सरकारी कर्ज रोख व इतर बँकात 98 कोटी 57 लाख इतकी गुंतवणूक केली आहे. बँकेने राखीव निधी व गंगाजळी 38 कोटी 51 लाख इतकी रक्कम ठेवलेली आहे. बँकेचा CRAR 14.72% असून एकूण व्यवसाय 537 कोटी 94 लाख इतका झाला आहे. बँकेचे खेळते भांडवल 377 कोटी 22 लाख इतके आहे. बँकेच्या 12 शाखा असून सर्व शाखा नफ्यात असून निर्णायक यश संपादन केले आहे. बँकेने शेतकरी, शेतमजूर, छोटमोठे उद्योजक, नोकरदार यांच्या आर्थिक गरजा भागविण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. ग्रामीण भागातील महिला बचत गटांच्या माध्यमातून 4000 बचत गटांना मदत करून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला आहे, असे व्हाईस चेअरमन महादेव कांबळे यांनी सांगितले. बँकेने आधुनिक नवीन तंत्रज्ञानाद्वारे अधिकाधिक चांगल्या दर्जाची सेवा खातेदारांना दिलेल्या आहेत. यावेळी BMO chairman Ajit Koik, संचालक सर्वश्री शीतल पाटील, प्राध्यापक डॉक्टर पद्युमकुमार कडोले, डॉक्टर पुरुषोत्तम कुलकर्णी, विठ्ठल चोपडे, अण्णासो मुरचिट्टे, चंद्रकांत पाटील, प्रदीप मनेरे, डॉक्टर आप्पासाहेब होसकल्ले, संजय चौगुले, प्राध्यापक आप्पासाहेब पाटील, गिरीश देशपांडे, सौ वसुंधरा कुडवे, मनीष पोरवाल, CA Mahavir Yelrutte, CEO Ashok Patil, assistant CEO Sameer Mahendragi, board secretary Mahesh Kumbhar आदी उपस्थित होते.